रायगड सम्राट अल्पावधिक लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे रायगड सम्राट राजकीय सामाजिक शैक्षणिक शेती विषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला ला करा अध्यक्ष महोदय माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी नवी मुंबईचा विमानतळ पनवेल इथला विमानतळ व्हावा याच्यासाठी प्रचंड प्रयत्न केले त्याच्यातून हा विमानतळ आता पुढच्या दोन महिन्यामध्ये सुरू होतोय लोकनेते दिभा पाटील यांचं नाव त्या विमानतळाला विमानतळा देण्यासंदर्भामध्ये शासनाने प्रयत्न केला या विमानतळाचं पुनर्वसन एका आदर्शवत पुनर्वसनाप्रमाणे झालेलं आहे अशा वेळेला या विमानतळाच्या मुळे प्रभावित होणारं क्षेत्र नैना क्षेत्र जे स्पेशल प्लॅनिंग अथॉरिटी आहे या नैना क्षेत्रामध्ये मात्र जी टीपी स्कीम बनवल्या जात आहेत याच्यामुळे तिथल्या ग्रामस्थांमध्ये शेतकऱ्यांच्यामुळे प्रचंड अस्वस्थता आहे आणि वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीच्या आंदोलनाच्या माध्यमातून ते शेतकरी ती अस्वस्थता व्यक्त करतात अध्यक्ष महोदय इथं प्रश्न विचारण्याचं कारणच असं आलेलं आहे की वारंवार नैना प्राधिकरणाच्याकडून एखाद्या हुकुमशाह म्हणजे सिडको प्रशासनाकडून हुकुमशाहप्रमाणे निर्णय जाहीर केले जातात आणि ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधींनी त्यांच्या मागे फरफटत जावं अशा पद्धतीची सिडको प्रशासनाची वागणूक आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी सिडकोनं मुळामध्ये या ठिकाणी जाहीर केलं की साठ टक्के जमीन सिडको घेणार चाळीस टक्के जमीन शेतकऱ्याला देणार याला पहिल्यांदा शेतकऱ्याचा विरोध आहे आणि त्याच्यामुळे या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी सांगितलं की आम्ही साठ टक्के चाळीस टक्के शेतकऱ्याला देणार साठ टक्के सिडको ठेवणार अध्यक्ष महोदय ज्या उर्वरित जागा आहे त्याच्यामध्ये तुम्ही अडीच एफ एस आय देणार आहे शासन अडीच एफ एस आय जर सिडको त्या ठिकाणी देणार आहे तो कंझ्युम तर करता यायला पाहिजे अनेक शेतकऱ्यांची तक्रार आहे ज्यांचे छोटे भूखंड मिळत आहेत ज्यांना त्यांना त्यांचा तेन अडीच एफ एस आय कन्झ्युम होत नाही म्हणजे तुम्ही साठ टक्के जागा तुम्ही घेणार त्याला चाळीस टक्के देणार त्याच्यात एफ एस आय कन्झ्युम जर होणार नसला तर अध्यक्ष महोदय या स्कीमचा त्या शेतकऱ्याला उपयोग काय मग या समस्येचं निवारण शासन कसं करणार आहे हा माझा पहिला प्रश्न आहे अध्यक्ष मध्ये दुसरं शासनानं उत्तर देताना याच्यामध्ये म्हटलंय की आम्ही गावठाणा लगतचे जे प्लॉट आहेत त्याच्यामध्ये जमीनदार इथं उत्तरात म्हटलंय जमीनधारकांच्या मूळ घरांचं संरक्षण व्हावं म्हणून त्यांच्या मूळ घरावर चाळीस टक्के क्षेत्राचा भूखंड आम्ही आरक्षित केलेला आहे अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी लँड पुलिंग स्कीम आपण जाहीर केली ही नाही ना टिपी स्कीम म्हणजे लँड पुलिंग स्कीम आहे मग लँड पुलिंग स्कीम आहे तुम्ही चाळीस टक्के भूखंडच देणार तो सुद्धा त्याच्या घरावर टाकणार अध्यक्ष महोदय ही हुकूमशाही आहे सिडको प्रशासनाची ही हुकूमशाही आहे शेतकऱ्यांनी स्वतःच्या जागेवर बांधलेलं घर हे स्वतःच्या जागेवर बांधलेलं घर कदाचित त्याच्यातली काही घरं विना परवानगी असतील मग तरी सुद्धा ही घरं की तुम्ही त्याच्या घरावरती टिपी स्कीम मध्ये ती घरं घेण्याचा अट्टास का करताय मी पहिला प्रश्न विचारला अध्यक्ष महोदय दुसरा प्रश्न माझा आहे की तुम्ही टीपी स्कीम मध्ये जी घरं घेताय त्याला ग्रामस्थांचा प्रचंड विरोध आहे अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांच्या भावना पराकोटीच्या संतप्त आहेत त्यामुळे प्रशासनाला हा जर प्रकल्प आणायचा असला शेतकऱ्यांचा विरोध डावलून प्रशासन सिडको प्रकल्प राबवू शकत नाही हा प्रकल्प होणार नाही तुम्ही टेंडर काढा काही करा ते ग्रामस्थ तिथं सिडकोला इंच भर जमीन द्यायला तयार नाहीत जर त्या शेतकऱ्यांचा ऐकणार नसाल तर आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की या ठिकाणी जर ग्रामस्थांचा विरोध आहे तर तुमचा का टीपी स्कीम मध्ये घरं घेण्याचा दुसरा प्रश्न अध्यक्ष मोदय मग माझा आहे ही घरं टीपी स्कीम मधून वगळण्याचा शासन निर्णय घेणार का मंत्री महोदय अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य प्रशांतजी ठाकूर यांनी नैना संदर्भातला जो प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे त्यांना देखील माहिती आहे की नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या वीस किलोमीटरच्या परिगामध्ये ही टीपी स्कीम राबवली जाते आणि ही टीपी स्कीम माझ्या माहितीप्रमाणे एक्केचाळीस स्क्वेअर किलोमीटर आहे आणि त्याच्यामध्ये एक ते सात या टीपी स्कीमला शासनानं मंजुरी दिलेली आहे आठ ते बारा लवादाकडे त्याची सुनावणी देखील सुरू आहे परंतु शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये जाऊन किंवा शेतकऱ्यांना विश्वासात न घेता तिथं कुठेही जबरदस्तीनं काम करण्याची सिडकोची देखील इच्छा नाही साठ चाळीस रेशोची योजना आहे मला असं वाटतं की तीन हजार एकशे पंचावन्न लाभधारकांना चाळीस टक्केमध्ये त्यांची घरं तशीच ठेवण्यासंदर्भातला निर्णय हा ऑलरेडी सिडकोनं घेतलेला आहे आणि उर्वरित जी घरं आहेत ती काही ठिकाणी रस्त्यामध्ये येत आहेत त्यांचं ॲक्विशन करणं गरजेचं आहे तरीसुद्धा त्यांना नुसती चौकशीसाठी नोटीस दिलेली आहे कुठेही ती घरं पाडण्याचा निर्णय हा सिडकोनं घेतलेला नाही मी या सभागृहामध्ये सन्माननीय सदस्यांना आश्वस्त करू इच्छितो की ग्रामपंचायतींना लोकप्रतिनिधींना आणि तिथल्या प्रकल्प बाधितांना विश्वासात घेतल्याशिवाय सिडको पुढे जाणार नाही ही या सभागृहामध्ये आम्ही देतो आपण मंत्री महोदयांनी उत्तर देताना सांगितलं की टीपी स्कीम मधले रस्ते त्याच्यामध्ये येणारी घरं असं आपण सांगताय त्याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या आमच्या प्रश्न प्रश्न आहेतच पण आता या ठिकाणी मूळ प्रश्न जो विचारला आहे आणि ग्रामस्थांची सगळ्यात मोठी तक्रार आहे गावठाणाच्या बाहेर तुमच्या टीपी स्कीम असल्या हरकत नाही पण गावठाणा लगतची घर आहेत गावठाणातली घर आहेत त्याच्यावरती तुम्ही प्लॉट टाकलेले आहेत आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना संतप्त आहेत दोन हजार तेरा सालचा प्रकल्प आहे मंत्री महोदय आणि दोन हजार पासून आज विरोध इतक्या मोठ्या प्रमाणात का वाढला कारण त्यांच्या लक्षात आलं घरांवरती प्लॉट टाकले त्याची संमती नसताना याला लँड पुलिंग स्कीम कसं म्हणावं आणि त्यामुळे या जी गावठाणा लगतची घरं आहे जी तुम्ही टीपी स्कीम मध्ये टाकली ती टीपी स्कीम मधून पहिले वगळली पाहिजेत आणि फार छोटा म्हणजे दोन पाच टक्क्याच्या वरती या घरांची जागा असणार नाही त्यामुळे हा प्रश्न उगातच गुंतागुंतीचा करून त्याच्यामध्ये वेळ घालवला तर प्रचंड याच्यामुळे वेळ जाईल त्यामुळे यासाठी ही घरं वगळण्याची आवश्यकता आहे तो निर्णय शासन घेणार का आणि हे सगळेच विषय आहेत एक नाही याच्याबरोबर आणखी अनेक विषय आहेत मी सभागृहाचा सगळ्यासाठी आता वेळ घेत नाही पण माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी जर याची बैठक घेतली तर मला असं वाटतं की सगळ्या महत्वाचे विषय आहेत त्यामुळे हा प्रकल्प मार्गी लागू शकतो शेतकऱ्यांचा समाधान झाल्यावरच तर तशी बैठक सुद्धा शासन घेणार काय अध्यक्ष मोदय संबंधित सदस्यांनी दोन मुद्दे या ठिकाणी मांडले पहिला मुद्दा होता की स्कीम मध्ये नसलेल्या गावठणावर जर काही कारवाई करण्याची भूमिका सिडकोनं घेतलेली आहे तर ती तपासून बघितली जाईल आणि माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री, नगर मंत्री आदरणीय शिंदेसाहेबांना ही बैठक अधिवेशन संपल्यानंतर घ्यावी अशा पद्धतीची विनंती करण्यात येईल